हॅलो फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज अकरा मार्च, आजचा जागतिक दिवस, आज वर्ल्ड प्लंबिंग डे आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, वर्ल्ड प्लंबिंग डे याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. दरवर्षी अकरा मार्च रोजी वर्ल्ड प्लंबिंग डे साजरा केला जातो. हा दिवस पाणी पुरवठा, स्वच्छता आणि आरोग्यासाठी प्लंबिंग क्षेत्राचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी साजरा केला जातो. प्लंबिंग म्हणजे केवळ नळ आणि पाईप्स लावणे नव्हे, तर त्याद्वारे शुद्ध पाणी पुरवठा आणि सांडपाण्याची योग्य विल्हेवाट याची खात्री करणे हे यामागील उद्दिष्ट आहे. स्वच्छ पाणी आणि स्वच्छता सुविधा नसल्याने अनेक आजार पसरण्याचा धोका वाढतो. त्यामुळे प्लंबिंग तंत्रज्ञान हे सार्वजनिक आरोग्यासाठी आणि पर्यावरण रक्षणासाठी अत्यंत महत्वाचे आहे. ओके मित्रांनो, चला आज जाणून घेऊया अकरा मार्च रोजी झालेल्या घटना. दोन हजार अकरा जपानमधील सेंडाईच्या पूर्वेला झालेल्या आठ पॉईंट नऊ रिश्टर तीव्रतेच्या एका भूकंपाने सुनामीची प्रचंड लाट आली. यात जपानमधील हजारो लोक मृत्युमुखी पडले. त्यानंतर मित्रांनो, दोन हजार एक कसोटी क्रिकेटमध्ये हॅट्रिक घेणारे हरभजन सिंग हे पहिले भारतीय गोलंदाज बनले. त्यांनी ऑस्ट्रेलिया विरुद्ध ही कामगिरी केली होती. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे नव्याण्णव नॅसडेक शेअर बाजारात जागा मिळवणारी इन्फोसिस ही पहिली भारतीय कंपनी झाली. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे त्र्याण्णव उडिया कवी व साहित्यिक रमाकांत रथ यांना उपराष्ट्रपती के आर नारायण यांच्या हस्ते सरस्वती सन्मान पुरस्कार प्रदान झाला. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे चौऱ्याऐंशी ओहहिली आधुनिक जहाज जलउषा हिचे विशाखापट्टणम येथे जलावरण झाले. त्यानंतर मित्रांनो, अठराशे एकोणनव्वद पंडिता रमाई यांनी मुंबईमध्ये शारदा सदन ही शाळा विधवा आणि कुमारींसाठी सुरू केली. त्यानंतर मित्रांनो, अठराशे शहाऐंशी आनंदीबाई गोपाळराव जोशी यांना फिलाडेल्फिया विद्यापीठात डॉक्टर पदवी प्रदान करण्यात आली. त्यानंतर मित्रांनो, अठराशे अठरा इंग्रज फौजांनी पुरंदर किल्ल्याला वेढा घातला. चला मित्रांनो, जाणून घेऊया अकरा मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. अठराशे त्र्याहत्तर डेव्हिड होर्सेल युनिव्हर्सल स्टुडिओचे सहसंस्थापक यांचा जन्म. एकोणावीसशे बारा शंगो साठे नाटककार यांचा जन्म. एकोणावीसशे पंधरा विजय हजारे भारतीय क्रिकेटपटू आणि माजी कर्णधार यांचा जन्म. त्यानंतर एकोणावीसशे सोळा हॅरॉल्ड विल्सन इंग्लंडचे पंतप्रधान यांचा जन्म. त्यानंतर एकोणावीसशे बेचाळीस कॅप्टन अमरिंदर सिंग पंजाब राज्याचे माजी मुख्यमंत्री. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे पंच्याऐंशी अजंता मेंडिस श्रीलंकेचे गोलंदाज यांचा जन्म. पहा मित्रांनो, जाणून घेऊया अकरा मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. अठराशे चौऱ्याण्णव कार्ल स्मिथ जर्मन रसायनशास्त्रज्ञ. एकोणावीसशे पंचावन्न अलेक्झांडर फ्लेमिंग नोबेल पारितोषिक विजेते आणि स्कॉटिश शास्त्रज्ञ यांचे निधन.
एकोणावीसशे सत्तावन्न रिचर्ड इल्व्हेलिन बर्ड दक्षिण आणि उत्तर ध्रुवावर जाणारे पहिले अमेरिकन वैज्ञानिक. एकोणावीसशे पासष्ट गौरीशंकर गोवर्धनराम जोशी गुजराती कथाकार व कादंबरीकार यांचे निधन. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे एकोणसत्तर यशवंत कृष्ण खांडीलकर संपादक यांचे निधन. एकोणावीसशे त्र्याण्णव शाहू मोडक हिंदी व मराठी चित्रपट अभिनेते यांचे निधन. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिनविशेष अकरा मार्च इसवी सन सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान दिन. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.